नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ लेट चालू केला. लेट म्हणजे फार दहा सव्वा दहा वाजलेले इथं. आणि अनुष्काचं चाललंय काहीतरी चिटर मटर खायचं आहे का नाही. तर अनुष्काचा ह्यांचा अभ्यास चालला होता. ज्ञानो आहे, ज्ञानोचा पण अभ्यास चालला आहे इकडं.
हम्म.
आपल्या चिवाचं पण बाराखडी लिहायचं काम चालू आहे सगळं मस्त मध्ये.
बरोबर बोलते अश्विनी.
काय व्हिडिओ काढते काय म्हणता? इकडं चाललाय अभ्यास, सगळं काम आवरलंय, बसलोय.
बापू, इतकं मेकअप.
काय नाही, काय नाही.
काय मेकअप केलाय आता बापू? रोज असंच राहते तर आहे का नाही बापू?
हो, आज आता निवांत या, पाहुणं यायच्यात या.
हां हां हो, उंडवडीचं
आपलं उंडवडीचं गुजबायचं हिज आप्पा आय नाही पण आप्पा यायच्यात, जिबड आहे त्यांचं.
हम्म. आप्पा यायचं तर
आणि जायचंय पाहुणं होऊन आम्हाला एका जाग्यावर. होय, आपलं एका जाग्यावर म्हणायचं बन.
हो की. हा, एका जागी. आधीच आधीच नाही सांगायचं आहे का नाही, जमल्यावर करल्यावर मग लग्नात व्हिडिओ येईल मोठा.
हो, आधी नाही कोण. हो हो, उगाच आपलं कसं आहे, लग्नाला सांगू म्हणून जमलं आपलं योगा योगाने तर.
हा, बापू जमवत्यात आहेत आमचं.
हो हो, असतं माझ्याकडेच काम असतं, पण मी फॅसला पाडतो पक्का.
हा
समजा ज्याचे त्याला विचारायचं, पोरीला विचारायचं तुझी काय अडचण, पोराला विचारायचं. हा मेन माणसं आप आपल्याला काय लग्न करून द्यायचं आणि हे बसायची वाद घालीत हो भांडणाचा कार, आणि परत म्हणत्याला तुझ्यामुळं झालं आणि माझ्यामुळं झालं.
हा, मेन माणसाला विचारायचं. हम्म. हा
हे नको का चुकीचं आहे तेवढं बापूचं बोलणं ते सांगा.
हा हा
आणि ही इसावं लग्न आहे बघा, जुळलं तर वीस हा पार पडतंय जमलं तर
विसावं विसावं लग्न पार पडतंय म्हणायचं. हा
बापूने वीस जणांचे लग्न म्हणजे एकोणीस जणांचे लग्न करून.
हा लग्न. आणि परत योगा योगाने जर राहिलो म्हणजे त्याचं काय आहे हो का, कोणाला काय होतंय होय अश्विनी, योगा योगाने जर राहिलो तर ह्या पोरी आहे त्या अजून ह्यांची लग्न माझ्याकडे जा, रोखठोक बोलणारा माणूस मी.
हम्म. हो बरोबर आहे, आज नाही तर उद्या. हम्म. ज्ञानो <laughs> चिवे बापू
आणि बोलक्या माणसाशिवाय लग्न जमत नाही हा.
बरोबर आहे.
आणि आपण काय बोलतोय ते पुढल्याने कळवून घेतलं पाहिजे मी काय बोलतोय ती.
ओके,
हा, नाही तर म्हणते मोकार बडा बडा करत ते नाही, शब्द काय बोलतोय ह्याच्यावर.
थोडकंच बोलायचं, मोजकं बोलायचं, कामाचंच बोलायचं.
हा कामाच येत्यात समजायचं. काल जीवरच्या आकाने केला होता फोन, शिरस्कर पाहुणं आहेत आमचं, त्यांचं सत्तर एक वय आहे, सत्तर एक बहात्तर.
हा
त्यांची पोरं ऑस्ट्रेलियाला या कया आणि आणि हाय ती तीन आहे, ती नोकरीला आहे ती मोठ्या मोठ्या.
हम्म. म्हणजे दुसऱ्या देशात.
हा, आणि आजी एकट्याच असते त्या घरी, म्हणते त्या बापू मी रोज हिडीव बघते. आणि रामा सायकर आहे का राशींचा राममामा, त्याच्या मंडळीकडून फोन नंबर घेतला.
हा, राशनचे मामा. हा, केलता मला पण फोन.
हा, आणि त्यांचं पाहुणं आहे त्या आजी जीवरच्या.
हा,
आणि माहूरगडचा बी तुम्हाला सगळ्यांच्या येत्या त्या कमेंट. हा, नागपूरच्या कुठल्याही गावाच्या.
कमेंट वाचतात बापू, वाचतात.
हो, वाचतो आपला हळूहळू, कोण काय म्हणतंय आपल्याला, कोण काय. होय अश्विनी.
हा <laughs>
हम्म, काय नाही.
हं.
काय नाही बापूचं दोन शब्द जर पटलं तर टाका कमेंट हो का समद्यांना गोड बोला मग आणि परत गोड बोलल्यावर म्हणते ती काय गोड बोलतात म्हणल्यावर काहीतरी मागत्यात म्हणजे तुम्हाला नाही म्हणेल.
गोड बोलतात लय. हा
वस्तीवली जी वस्ती गावातली असते ती काय आयला लय गोड बोलतोय म्हणल्यावर काय नाही बाबा काय मागित रे मला काय नाही दोन टाइम जेवाय मिळलं तरी बस त्यातच समाधानी राहायचं.
हा हो सुखी समाधानी सुखी समाधानी.
हो सुखी तुमच्या आशीर्वादाने हाय सगळं चाललंय ठीक होय.
हा
आणि तुम्हाला बी माझा तुम्ही असं जरा सुखी सगळ्याचं कुटुंब सुखी असावा एवढीच माझ्या हात जोडून विनंती देवाला करू.
हा
हम्म हम्म आप्पा बी गुजरातचं जाऊन ते इथलंय तर माड्याचं पण बसल्यात गुजरातला जाऊन गाठ पडत नाही काय नाही होय अश्विनी.
हा बर. हा ती येत नाही त्यांना किती या म्हणलं एकदा तर.
हा या म्हणलं तरी येत नाही बोलत्यात फोनवर आपलं गोड दोन शब्द बास एवढीच समाधानी.
हा की.
हा टाका बापूचं पटला तर चमकी वाईज मला.
हम्म. बर बर चालतंय.
हा हा असं
चमकू बापूला आज मावशी.
बरं असं द्या. आणि तुझा अभ्यास झाला का? हं? हिचा अभ्यास झाला, बसली आहे.
बोलायचं तुझ्या बरोबर करतो.
बर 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 बापूंचं काहीतरी काम आहे, एकच मिनिटं. ज्ञानू बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आमच्या चिमणीचा अभ्यास बी कसा वाटला सांगा.
माझं माकडे ही.
दाखव कसला पाऊच आहे तिचा.
ते माझं आहे.
पाऊच आहे तिचा ती. <laughs> बर असू द्या.
माकड आहे.
हाय मस्त वातावरण आहे बाहेरचं बाई. कधी ऊन येतंय, ऊन असं येतंय की पार माणूस वाळून जाईन असं ऊन येतंय. आता बाजरीचा सीझन चालू आहे तर बाजरीची कणसं ही वाळायला ऊनच पडतं. कधी शिरवाळ येतं तर हो का, आता शिरवाळ होतं, आता लगे ऊन लगेच.
ऊन आणि आता ह्या का कसं आहे अजून चार दिवस वाटतं लय येऊ नाही पाऊस.
हं.
किती चार
का बरं?
मका माझी म्हणजे ती दिली का नाही ते नेतेली आणि राहिली की मग राहिलीच बघा बाकी काय नाही.
हा हा नेतेल ते तशीच आहे.
आता तुम्ही म्हणताल बापू कसं बोलते तर उलट सुलट पण नाही हो, मला वाटतं चार दिवस असंच ऊन राहावं.
हा म्हणजे मका नेत्याल उद्या यायच्यात न्यायला.
मका नेली की आपण उद्या म्हणले ती तू पण परवा येतेली. हो हा.
असं बाय बाय सगळ्यांना.